आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
देशातले की त्या देशातले, अशा प्रकारची बोलीभाषा की तशा प्रकारची बोलीभाषा बोलणारे, अशा प्रकारची वेशभूषा की तशा प्रकारची वेशभूषा धारण करणारे असो, ते या वंशाचे की त्या वंशाचे असू दे, आपण माणसं आहोत सगळे पहिल्यांदा, आणि माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं सगळेच मान्य करतात. पण माणसाला माणसाशी माणसासारखं आपली हानी होता ना कामा नये, इतरांची हानी होता कामा नये, आपलाही लाभ व्हावा, इतरांचा लाभ व्हावा. अनिच्चाति सभ्य संखारा दुःखाति सभ्य धम्मानत्ताति यदा पन्याय पश्यति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विशुद्धिया. हा विशुद्धीचा मार्ग आहे. शुद्धशील, परिशुद्धशील, विशुद्धशील, शुद्ध समाधी, परिशुद्ध समाधी, विशुद्ध समाधी, शुद्ध प्रज्ञा, परिशुद्ध प्रज्ञा आणि विशुद्ध प्रज्ञा. ही विशुद्धीची परिपूर्ण जगात तुम्ही तुमचा दृष्टिकोन आंधळा आहे, सम्यक नाही आहे. संपूर्णत्व जगात काहीच नसतं असं म्हणताय तुम्ही, मान्यही करताय. जरी बुद्धाला फॉलो करत असले तरी भगवंताचा सद्धम्म हा स्वतःमध्ये एवढा परिपूर्ण आणि परिशुद्ध आहे, परिपूर्ण परिशुद्ध, आणि हेच तुम्हाला मान्य नाही. त्यामुळं परिपूर्णता आणि परिशुद्धता ज्यामध्ये दडलेली असतं ना, ते ज्ञान ते सम्यक ज्ञान असतं. जे अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनंत लक्षणाच्या आधारावर हे शरीर आणि मन याचे तुकडे तुकडे करून ही बोधी प्राप्त केली जाते. ही बोधी मिथ्या नाही, ती सम्यक आहे. म्हणून संबोधी ज्ञानाची दृष्टी आणि वैज्ञानिक ज्ञानाची दृष्टी जमीन आसमानचा फरक आहे. वैज्ञानिक ज्ञान हे लोकीय ज्ञान आहे, म्हणजे बदलणारं ज्ञान आहे. एकोणावीसशे अडुसष्ट साली अल्बर्ट लुईस या तत्ववेत्यानं बबल चेंबर नावाचं उपकरण संशोधित केलंय. एका सेकंदामध्ये एक या आकड्यावर बावीस शून्य द्यायची, एवढ्या वेगाने ही प्रकृती उत्पन्न होऊन नाश पावते, नष्ट होते. एका सेकंदामध्ये एक या आकड्यावर बावीस शून्य द्यायची, एवढ्या वेगात ही प्रकृती, हा निसर्ग उत्पन्न होऊन नाश पावतो, नष्ट होतो. ही एका बबल चेंबर या उपकरणाच्या आधारावर त्यांनी हे संपूर्ण मूल्यांकन केलं. सारं जग मानताय की परमाणू हे या भौतिक जगाचं अंतिम सत्य आहे. माझ्या मनाला नाही पटलं ना अजून. अल्बर्ट लुईस माझ्याजवळ आले, मला सांगितलं समजून, मी उलट प्रश्न विचारेन, तुम्ही काय म्हणता परमाणू हे या जगाचं भौतिक अंतिम सत्य आहे आणि परमाणू अणूचा छत्तीसावा भाग आहे.
मी अंतिम सत्य कसं मानू, तुम्ही तरी कसं म्हणाल? मुळासकट वाचला ना हा बघ, अनेक असे वैज्ञानिक पुढे येतील आणि त्या परमाणूची फोड करून टाकतील. या भौतिक प्रकृतीचा अंतिम सत्य परमाणू नाही. तथागतांचा दार्शनिक संबोधित ज्ञानाचा दृष्टिकोन अर्थकलाप हा शब्द योजलेला आहे. अर्थकलाप म्हणजे काय? शरीर जे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं असतं. तो काय ईश्वर परमेश्वर आत्मा परमात्मा घडवत नाही आपल्या शरीराला, आपलं मनच घडवत. मनाद्वारे आपल्या शरीराची रचना केली जाते. मनच प्रधान आहे, प्रमुख आहे. सगळ्या गोष्टी पहिल्यांदा मन उत्पन्न होतं. त्यामुळं एक कामावचर चित्त चौपन्न, रूपावचर चित्त पंधरा, अरूपावचर चित्त बारा, लोकोत्तर चित्त आठ. लोकोत्तर चित्ताची संख्या चाळीस वाढते म्हणून एकशे एक्क्याऐंशी चित्त होतात. त्यामुळे चित्ताची उत्पत्ती कशी होते हे मार्क्सला नाही कळलं. बरं तुम्हाला तरी कळलं का? भले भले पालीचे प्रोफेसर आहेत तरी त्यांना नाही कळलं. बाकीच्यांचं काय? हे मन उत्पन्न कसं होतं कळतं का काही? त्यामुळे भगवान बुद्धांचा हा धम्म म्हणजे काही पोरखेळ नाही. ही बोधी ज्ञानाची ही परीक्षा आहे खऱ्या अर्थानं. धारेती ती धम्मा, ते बोधी ज्ञान धारण करून आर्य सत्याचा साक्षात्कार केला जातो. अडुसष्ट वर्ष झाली बाबासाहेब तुमच्याकडे पाहता तर आमच्याकडे तुम्ही लक्ष ठेवू द्या, लक्ष ठेवा आमच्याकडे. तुम्ही ज्या संघटना आम्हाला दिल्या ना त्या संघटनांची आम्ही बर्बादी केली. आता बाबासाहेबांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर बाबासाहेबांच्या या तीनही संघटनांना बळकट करावे लागेल. जनता सैनिक दल असो की बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया असो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो. मला तर अर्ध्या आधी बाळासाहेब आंबेडकर वंचित आघाडी घेऊन राहतात ना, मलाच बरं नाही होत. रिपब्लिकन पार्टीचं हत्यार पाहिजे होतं बाळासाहेबांच्या हातात. हे गांभीर्य आहे. बाबासाहेबांच्या संघटना कुठे गेल्या असे लोक प्रश्न विचारतात. आता तर आमचा हा साळा देवेंद्र फडणवीस त्यांनी हे जनता भाग जनसुरक्षा विधेयक म्हणजे लोकांच्या सुरक्षेसाठी विधेयक पारित केलं. म्हणजे जन नाव काय, जन लोकांची सुरक्षा व्हायला हवी यासाठी विधेयक पारित झालं. आणि तुम्ही आता बसून आहात ना, कायद्याचा अंमल सुरू झाला तर इथे बसणं तुम्हाला बसणं शक्य होणार नाही. नाही बसू शकाल तुम्ही. तुम्हाला अर्बन नक्सल म्हणून कोंबून टाकते, तुम्हाला तुमची जमानत नाही मिळणार. संपलं काम. बारा वर्ष झाली आम्ही पदयात्रा करतो भीमा कोरेगाव पासून पंढरपूरला. पहिल्या दिवशीपासून चर्चा सुरू होती. बीबी सावंत होते, कोळसे पाटील होते, ते ऑर्गनायझर होते संघ त्या एल्गार परिषदेचे. बरं, एल्गार परिषदेमध्ये कोणी काय बोललं का? काहीच नाही हो. तरी देखील बाळासाहेब आंबेडकरांचा बहीण आनंद तेलतुंबडे पकडलं का तर जमाने आहे गोरा, पण ते कधी बंद करतील आता नेम नाही. म्हणजे ही मुस्कट टाबी आहे. महाराष्ट्र सरकारने जे हे जनता सुरक्षा विधेयक, जनसुरक्षा विधेयक पारित केलं, लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखं आहे. तुम्हाला ही सभा देखील बोलावता येणार नाही. तुम्हाला अर्बन नक्सल मधून तुम्हाला एकदा बंद केलं तर जमानत नाहीये. त्यामुळे लोकशाहीचा खून करणारे हे विधेयक आहे. हे विधेयक जाणीवपूर्वक गडचिरोलीच्या भागामध्ये अडाणीचे आहेत का, आता सगळ्या त्या गोडेबाई तिकडे सोन्याची खाण, हिऱ्याची खाण निघाली. तिकडनं अडाणीच्या घशात टाकण्यासारखे सगळं षडयंत्र आहे. त्यामुळं बाबासाहेबांचं हे एवढं मोठं कितीही चांगलं संविधान आहे, घटना कितीही चांगली असली तर राबवणारे लोक जर लायक नसले तर अशी स्थिती झालेली आहे. मागच्या घरात ते असे बिला आणतील, आणलंच ना. आमच्या मूलभूत अधिकाराचं हनन करण्यासाठी त्यांनी घटनेचा आजही एकसष्ट ए या कायद्यानुसार आजही निवडणुका ह्या मतपत्रिकेवरच घ्याव्या, बॅलेट पेपरवरच घ्याव्या असा कायदा आहे. पण ईव्हीएम आणून ईव्हीएम लादून तुमच्या आमच्या मतदानाचा मूलभूत अधिकार हिरावला की नाही? बाळासाहेबांनी केस टाकली, हारले, उचललीच नाही ना. सहा वाजल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, शहात्तर लाख वोट आज निवडणूक आयोगांना उत्तर देणं कठीण झालं. आता ते केसेस रिजेक्ट, आमच्या सगळ्या केसेस अशा सुप्रीम कोर्ट असो हायकोर्ट असो रिजेक्ट करेल. आम्हाला कोर्टातनं न्याय मिळेल याची गॅरंटी राहिलेली नाही. रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय काही शिल्लक उरलेला नाही. मी अगोदरच म्हणतो, वक्फ बिल आमच्या भूषण गवईच्या टेबलवर जाऊन देतील, सरकेल, सरकलं आहे तसंच पडू, ते पारित करून घेतील सरकार, दुसऱ्या टेबलवरून ते पारित करून घेतील. त्या मशिदीमध्ये बामणांना घुसवतील, बुद्ध विहारामध्ये बामणांना घुसवतील, गिरजाघरांमध्ये बामणांना घुसवतील, गुरुद्वारामध्ये बामणांना घुसवतील. त्यामुळं ज्यांना जे हिंदू राष्ट्राची संकल्पना आहे त्यांची ती प्रत्यक्ष राबवणं सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष राबवणं सुरू झालेलं आहे. त्या कार्यक्रमाची सुरुवात भिडेपासून झाली. आमचा तो लाल असणारा मुलगा सूर्यवंशी घटनेचं एक कारण कारण सांगून त्याच्या अगोदरच्या दिवशी भिडे आले आणि दंगा करवून गेले.
तो न्याय कसा होईल, काय होईल माहिती नाही. थांबवायचं नाही, हे धरणे आंदोलन सुरू ठेवायचं. ते एकोणतीस तारखेला काही देणारच नाही. ते असं आता सरकलं ना तसंच बिल सरकेल, हे पक्का. तुम्ही उधारीवर राहू नका. उसण्याचे गहू काही पाहुणे येत आम्ही पडत नाही. त्यामुळे धरणं आंदोलन निरंतर सुरू राहू द्या. कारण जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका म्हणतात ना. त्यामुळे हा प्रतिक्रांतीचा कालखंड आहे. या प्रतिक्रांतीच्या कालखंडात सबलपणे बाबासाहेबांच्या पुन्हा या ज्या संघटना त्यांची पुन्हा पुनर्रचना करून पुनर्गठन करून नव्या जोमानं नव्या दमानं कामाला लागा आणि हे धरणं आंदोलन थांबवू नका. सगळ्याच पुरोगामी संघटनांना सोबत घेऊन हे आंदोलन सुरूच ठेवा. नवे याहीपेक्षा पुन्हा काय कायदे येणार आहेत, पुन्हा शेतकऱ्यांची दाम, पुन्हा महाराष्ट्राचा अंमल होणार आहे बरं का. पहिल्यांदा आम्ही गेलो होतो दिल्लीला, गाझियाबादच्या रेल्वे स्टेशनवरती सगळ्या धर्माचे धर्मगुरू. मी तर मोदी शहांना फासावर लटकवण्याचं फरमान सोडवण्यासाठी आलो असं बोललो. मिलिटरीवाले बंदुका घेऊन आले सगळे. हे संपन्न आमचे हे चाकू बहादर आमचे शीख बांधव होते, रस्त्यावर बसले. हे बघा, हे आपली पोर आहेत म्हटलं मिलिटरीची, तुम्हाला का तुमच्यावर गोळ्या चालवणार नाहीये. तुम्ही जय जवान म्हणा. हे जय जवान म्हणायला लागले शेतकरी आणि जवान जय किसान म्हणायला लागले. मोदी शहाजी हे सगळ्या बंदुका तुमच्याकडे आणणार आहेत, त्या तुमच्याकडे जाणार आहेत. त्यामुळे मास संरक्षण दुसरा इलाज नाहीये. ही जनचळवळ सगळ्या पुरोगामी संघटनांनी एकत्र येऊन करावीच लागेल. हे संविधान याची सुरक्षा आपल्याला करावीच लागेल. लोकशाही जगली तर हा देश जगेल, नाहीतर तुमचं आमचं काहीच खरं नाही आहे. महाराष्ट्र पेटला तर सगळं काही पेटलं असं होतं, नक्षा बदलला, पण आमच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यामध्ये दम नाही. दोन बाजूना दोन बगल बच्चे बसवले देवेंद्र फडणवीसांनी आणि त्यांचं नाक ठेचून टाकले. हे थांबा, मनोज जरांगे पाटलांना आंदोलन सुरू केलं ना, एकमताने ठराव पारित झाला, सुप्रीम कोर्टही चूप बसलं, संसदही चूप बसली. मनोज जरांगे पाटील इतिहास जे विसरतात ना ते इतिहास कधी निर्माण करू शकत नाही. अरे मराठे तुम्ही सांगा ना बोंबा मारून, आम्ही बुद्धिस्ट होतो, नागवंशी लोक होतो, हे धडकावून सांगितल्याबरोबर दुसऱ्या दिवशी केंद्र सरकारला ना रक्ताची हागवण लागल्याशिवाय राहणार नाही. एकदा मराठा जागला रे लागला तर यांची दुकानदारी थंडी झाली. म्हणून शेंडीवाल्यांचं, हे जानववाल्यांचं सरकार जेवढा गडबडता येईल तेवढं लवकर आपण गडबडावं. एकोणतीसच्या साठी ते पुन्हा तयारीला लागलेले आहेत. त्यामुळं शताब्दी आहे ना त्यांची, त्यांच्या संघटनेची, ते ते काहीही करू शकतात. त्यामुळे आपण सजग राहून, जागरूक राहून कायदेशीररित्या आपण हे धरणं आंदोलन बंद न करता सुरूच ठेवावं पुन्हा मी असं आग्रहानं आवाहन करतो. याच ठिकाणी थांबतो. हे जनहित लक्षात घेऊन या संविधानाच्या सुरक्षेसाठी, लोकशाहीच्या सुरक्षेसाठी सगळ्याच नागरिकांना उभं राहावं लागेल.